आलेले आहे. खरे साहेब मैदानात आले आणि पोरं बारकी दिसायला लागली.
तानाजी, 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 जरा पुढे.
शबास. फोटोग्राफर, युट्यूब चॅनल वाले, जरा बजरंग बलीचा जयघोष मोठ्यानं करा. बजरंग बलीच्या जयघोषानं रावणाच्या डोक्यावरला सोनेरी मुकुट खाली पडला होता. आपल्या बजरंग बलीच्या जयघोषानं संपूर्ण कुरुल दुमदुमला पाहिजे.
कैलासवासी विष्णू बापू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ जंगी कुस्त्याचं मैदान, मौजे कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, वर्ष पहिले आणि पैलवान तानाजी धोत्रे यांच्या संकल्पनेतलं हे मैदान, आपल्या वडिलाच्या पुण्यस्मरणाचं मैदान. नंबर 1 ची कुस्ती, 71,000 रुपये इनामाची. विकास धोत्रे याच गावचा, याच पांढरीतला विद्यापीठ चॅम्पियन, अनेक वेळा हनुमान जयंतीचं मैदान होम ग्राउंडवरती गाजवलेला पैलवान. समोर अनिल जाधव, महाराष्ट्राचा महाराष्ट्र चॅम्पियन अनेक वेळा ठरलेला, तो विहाळला सराव करतो. किरण सावंतांचा पट्टा आहे. अशी कुस्ती आणि महाराष्ट्राचे दोन महान मल्ल पंचाची भूमिका साकारतात, समाधान घोडके आणि कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, असं अनेकांनी सहकार्य केलं. आणि आजचं हे मैदान पहिल्याच वर्षी कुरुलला दोन मैदान साकारतात, असं हे कुरुलचं नेटकं नियोजन हे अख्ख्या महाराष्ट्राला दिसलेलं आहे. आज हे छोटस रोप वाटायला लावलेलं आहे.
या ठिकाणी जी शेवटची कुस्ती 71,000 रुपये इनामाच्या राजू खरे साहेब यांच्यातर्फे, राजू खरे साहेबांनी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे घेऊन गेले आणि 5 लाख रुपये त्या गरीबाच्या पोराला देऊ केला. 5 लाख, टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. 5 लाख रुपये खरे साहेबांनी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडून दिला त्या सिकंदर शेखला. असे राजू खरे साहेब.
पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती हा सोलापूर जिल्ह्याचा लोकप्रिय खेळ. कुस्तीचा आगार कुस्ती पंढरी कोल्हापूरला म्हटलं जायचं, पण खरं आगार सोलापूर जिल्ह्यात बनलेला आहे. सोलापूर जिल्हा आणि मछली गोटा मारण्याचा प्रयत्न विकासचा, ज्या विकासनं कुस्तीमध्ये विकास साधलेला आहे, कुस्तीच्या आणि खेळाच्या जीवावर कुटुंबाचाही विकास साधलेला आहे. असा विकास आपल्या गावाच्या आपल्या वडिलाच्या, आपल्या पित्याच्या पुण्यस्मरणानिमित्तानं वर्ष पहिले येवलेचे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. तानाजी धोत्रे पैलवान, हे वर्ष पहिला आहे, पण माझी या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी.
जेवणाची
ही आता खांद्यावर पताका घेतलेली आहे. अख्ख्या गावाचं पाठबळ आहे तुम्हाला. खरे साहेबांच्या सारखी माणसं तुमच्या पाठीशी आहेत, पण हे आता पताका खाली टेकवायचे नाही, हात उंच करून.
वरती करा हात. तानाजीला पुढच्या वर्षी मैदान घेणार. टाळ्या वाजवा जरा टाळ्या. पुढच्या वर्षी मैदान तानाजी धोत्रे घेणार आहे.
एक लंगी घातलेली आहे, नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे विकासचा. पंच लक्ष ठेवून आहेत. अख्खा महाराष्ट्र मैदान पाहतो.
मदने सर, हा विकास इयत्ता चौथीला होता आणि तानाजी इयत्ता आठवीला. त्यावेळेस वडिलांचं छत्र हरपलं. मगाशी मी उल्लेख केला.
जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. तानाजीराव, कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. तानाजीसाठी हॅलो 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 हॅलो.